को मेरा जय मूल निवासी. साथियों, मैं गजानन गंडाळे, राष्ट्रीय आदिवासी छात्र संघ प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. साथियों, आज क्रांती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछड़ा वर्ग ओबीसी मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने ओबीसीची जातनिहाय जनगणना न करणे, तसेच या EVM मशीनमध्ये जे घोटाळा करून हे BJP सरकार निवडून येत आहे याच्या विरोधामध्ये, तसेच तिसरा जो विषय आहे परभणी येथील झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आणि चौथा जो विषय आहे बीड येथे देशमुख यांची जो हत्या करण्यात आलेली आहे त्याच्या निषेधामध्ये आणि पाचवा जो विषय आहे परभणी येथील घटनेला झालेल्या निषेधार्थ आणि अमित शहाने जे संसदमध्ये वक्तव्य केलेला, बेताल वक्तव्य असं केलेलं आहे की आपण आंबेडकर आंबेडकर करत बसलो, जर याच प्रकारे देवाचं नाव घेतलं असतं तर आपल्याला स्वर्ग मिळालं असतं. या अमित शहाची ताकद काय आहे? हा तो तडीपार आहे आणि या तडीपारचा हा गँगवर आहे, मेन माणूस आहे. तडीपार व्यक्ती जर असा बेताल वक्तव्य करत असेल तर या तडीपाराला शोभत नाही. आज गृहमंत्री आहे आणि मी गर्वानं सांगतो की हा तडीपार आहे, याच्यामध्ये केसेस सुद्धा दाखल आहे आणि ज्यांना वाटत असेल की यांनी हा बेताल वक्तव्य जर मी करत असेल तर माझ्यावर पोलीस स्टेशन येथे जाऊन माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा असं मी खुलं आवाहन या अंधभक्तांना करतो. आज अमित शहानं जो वक्तव्य केलेला आहे या वक्तव्याचा निषेध आणि अमित शहानं माफी न मागितल्यास मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रातले आणि भारतातले जे आंदोलन पुकारल्या जाईल त्या आंदोलनाला प्रदेश अध्यक्ष म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर माझे समर्थन राहील. तसेच या EVM मशीनमधून घोटाळा करून जे सरकार निवडून आलेले आहे, आता मला सांगा, जर आम्हाला एखाद्याला फोन करायचा असेल तर इथून गुजरातला मी सुद्धा फोन करू शकतो. याच आमच्या देशानं चंद्रयान बनवलेलं आहे. हे चंद्रयान जर वरतं जाऊन खालून रिमोटनं कंट्रोल होत असेल आणि TV जर रिमोटनं कंट्रोल होत असेल तर EVM machine का हॅक होऊ शकत नाही? 8 ऑक्टोबर 2013ला जो मान्यवर वामन मेश्राम साहेबांनी सुप्रीम कोर्टामध्ये केस जिंकलेली आहे की या EVM machine सोबत VVPAT बसवण्यात याव्या, पण या सरकारला माहिती होतं की VVPAT बसवू पण त्याचे रिकाउंटिंग करता येणार नाही आणि त्याच्याच विरोधामध्ये आम्ही अजून भारत मुक्ती मोर्चाचे वामन मेश्राम साहेब यांच्या माध्यमातून न्यायिक लढाई चालू आहे.
आणि तो बाबासाहेबांवरती अभद्र टिप्पणी करतो आणि तो सांगतो की बाबासाहेबांचं नाव जेवढं तुम्ही घेता तेवढं जर नाव तुम्ही एखाद्या देवाचं, एखाद्या धर्माचं जर घेतलं असता तर तुमची सात पिढी तुम्ही स्वर्गामध्ये गेला असता. अरे, आम्हाला काय या धार्मिकतेच्या नावाखाली डावलला जातोय आणि या देशामध्ये काय धार्मिक द्वेष निर्माण करत आहे. मी या अमित शहाना एवढंच सांगेल, या देशामध्ये धार्मिक ध्रुवीकरण करून जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं षडयंत्र या अमित शहाचं आहे नव्हे तर इथले RSS आणि BJP सरकारचं आहे. मी या BJP सरकारला ठणकून सांगेल, तुम्ही जर इथून पुढे OBCची जातीनिहाय जनगणना नाही केली आणि त्याचसोबत जे परभणीमध्ये घटना झालेली आहे ते सूर्यवंशी साहेबांना जर का न्याय मिळाला नाही, त्याचसोबत या देशामध्ये EVMच्या माध्यमातून फ्री, फेअर आणि ट्रान्सफर मतदान होत नाही हे सुप्रीम कोर्टाने देखील मान्य केलेलं आहे. परंतु 8 ऑक्टोबर 2013ला इथलं निवडणूक आयोग डावलत आहे. मी या निवडणूक आयोगाला सांगेल, जर का तुम्ही इथून पुढे फ्री, फेअर, ट्रान्सफर आणि पारदर्शक मतदान या देशामध्ये जर व्हायचं असेल तर आमच्या बॅलेट पेपर जी आमची मूळ पद्धत होती त्या मूळ पद्धतीने, जे भारताची पद्धत अख्ख्या जगाने स्वीकारलेली आहे, त्या पद्धतीने जर निवडणुका नाही झाल्या तर इथून पुढे आम्ही EVM देखील फोडणार आहोत. आणि या शासन प्रशासनाला मी एवढं सांगेल, ठणकावून सांगेल की या देशामध्ये कुठल्याही धर्माचं आणि जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माणाचं काम जर करत असेल तर भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चाच्या माध्यमातून या देशामध्ये उग्र असं आंदोलन छेडल्या जाणार आहे. आणि या देशामध्ये पुन्हा एकदा महापुरुषांना अपेक्षित असलेल्या, बाबासाहेबांना अपेक्षित असलेला भारत घडवण्यासाठी आज आम्ही रणांगणामध्ये उतरलेलो आहोत. आणि मी सांगेल की आता आम्ही काही गप्प बसणार नाही आहोत आणि आम्ही या देशामध्ये आता प्रतिक्रांतीची वेळ आलेली आहे आणि ही प्रतिक्रांतीची लढाई आम्ही लढल्याशिवाय इथे पुढे आम्ही गप्प बसणार आहे. या देशामध्ये अनेकांच्या समस्या निर्माण या व्यवस्थेने केलेल्या आहे. शेतकऱ्याच्या समस्या आहे, कामगाराच्या समस्या आहे, कर्मचाऱ्याच्या समस्या आहे, नव्हे तर या देशामधल्या प्रत्येक भारतीयांच्या समस्या आहे. आणि काय आम्ही आझाद आहोत? जर का आम्ही आझाद असतो तर आमच्या समस्या नसत्या. म्हणून मी राष्ट्रीय पिछडा वर्ग OBC मोर्चाच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती यांना माननीय तहसीलदार साहेब दिग्रस यांच्या माध्यमातून निवेदन सादर करतो की त्यांनी खरोखर हा गंभीर आणि गहन मुद्दा आहे आणि या देशामध्ये अशा प्रकारचं वातावरण जर झालं तर या देशामध्ये राहण्यास योग्य आपण राहणार नाही. यासाठी मी तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती यांना विनंती करतो की त्यांनी याच्यावरती खरोखर तातडीने निर्णय घेतला पाहिजे आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे. एवढंच मी तालुका संयोजक राष्ट्रीय पिछडा वर्ग OBC मोर्चाच्या माध्यमातून सांगेल आणि येथे थांबतो. जय भीम, जय मूलनिवासी, जय सेवालाल, जय भीम.